सोलापूर शहरातील हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेले खोकले देवीचे मंदिर हे नार्थकोट शाळेतील पाठीमागच्या भिंतीलगत आहे. होम मैदानाच्या समोर बाजूस आहे. तेथे शनिवारी मध्यरात्री काही समाजकंटकांनी देवीच्या मंदिरावरील दरवाजा उचकटून टाकला आणि आतील भिंतीला सुद्धा फोडण्याचा प्रयत्न केला. घडलेली घटना हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांना सकाळी एकाने व्हिडिओ पाठवून माहिती कळवली. बहिरवाडे यांनी वास्तवदर्शी घटना बघितल्यानंतर प्रथम तेथील पुजाऱ्याचा शोध घेतला, परंतु त्याचा काही पत्ता मिळाला नाही. बहिरवाडे यांचे सहकारी प्रशांत पवार यांना बोलवून व पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना घटनेची माहिती कळवली. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी घटनेची माहिती कळताच तात्काळ सदर बाजार पोलीस ठाण्याचे निरीक्षक लकडे यांना घडलेल्या घटनेबाबत कल्पना दिली आणि त्यांना इतर कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून दिले. त्यानंतर मंदिर परिसरात स्वच्छ साफसफाई करून जसा पूर्वी दरवाजा होता व भिंत होती अगदी तसे कारागिरांना बोलवून पूर्ववत उभे केले आहे आणि खाकी वर्दीतील माणुसकीचे दर्शन घडवले आहे.
मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे. सोलापुरातली श्रद्धास्थान असलेली आमच्या इथली खोकली आई ना नार्थकोट मैदानच्या पाठीमागच्या बाजूला, होम मैदानच्या समोरच्या बाजूला, त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी रात्री त्या मंदिराचा दरवाजा तोडला, भिंतीला तडा दिला. अशा प्रकारे तोडून त्यांनी हिंदू धर्माच्या भावना दुखावलेल्या आहेत. पण नेमका त्यांचा काय उद्देश होता माहीत नाही. पण पोलिसांना मी एवढंच सांगतो की लवकर लवकर त्यांचा बंदोबस्त करा आणि त्यांचा असा बंदोबस्त करा की त्यांना सोलापूर शहरातनं हाकलून द्या. नाही त्यांचा मनसुबा काय आहे काय नाही त्याचं शेवटपर्यंत सखोल चौकशी करा. नाहीतर त्यांच्या मनात जर काय काय घडवायचं असेल तर लवकर लवकर बंदोबस्त होईल, सोलापूर आपलं शांत राहील. जय श्री.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.